नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण बाजरीचं पिठाचं आणि अंड्याचं अगदी मजेदार अगदी भन्नाट अशी एक रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होते, अजिबात वेळ वगैरे लागत नाही, कमी साहित्यात आणि अगदी चविष्ट अशी आपली रेसिपी ही आणि अगदी हेल्दी. जर आपले मुलं पालेभाज्या खात नसेल किंवा व्हेजिटेबल कुठल्याही प्रकारचे खात नसेल तर नक्की तुम्ही त्यांना आवर्जून ह्या पद्धतीचा नाश्ता हा बनवा. सर्वप्रथम इथे मी बाजरीचं पीठ घेतले. त्यानंतर काय करणार आहोत, अगदी बारीक किसून घेतलेलं किंवा ह्या पद्धतीने अगदी बारीक चिरून घेतलेलं बीट, बारीक चिरून घेतलेलं गाजर, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर. जे जे आपले मुलं भाज्या खात नसतील ते कुठलाही प्रकार आपण ह्यामध्ये वापरला भाजींचा तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण भाज्या आपण अगदी बारीक असं किसून किंवा बारीक चिरून ह्यामध्ये वापरायचं. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, लाल तिखटाच्या जागेवरती आपण हिरवी मिरचीचा, लसणाचा आणि मिरचीचा ठेचा देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. गरजेनुसार आवडीनुसार लाल तिखट, हळद, हळदमुळे अगदी छान असा कलर त्याला येईल. हे संपूर्ण साहित्य आपले टाकून झाल्यानंतर लगेचच आपण इथे अशा पद्धतीने एक वाटी बाजरीच्या पिठासाठी बरोबर इथे 2 मी अंडे घेतले एका प्लेटमध्ये किंवा आपण वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर सर्वात प्रथम यांना आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जर आपण डायरेक्ट पिठामध्ये टाकलं तर ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येणार नाही, म्हणून सर्वात आधी यांना एका वाटीमध्ये काढून घ्या अंड्यांना आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं बॅटर याचं तयार करून घ्या. तर अंड्यांचं आता आपलं बॅटर हे तयार झालं आहे. त्यानंतर जे आपण संपूर्ण इन्ग्रेडियंट घातलेलं मिश्रणामध्ये लगेच हे अंड्याचं मिश्रण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्वात आधी पाणी न घालता हे मिश्रण घालून पहिले आपल्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही लगेचच पाणी घालाल तर त्यामुळे जे काय अंड आणि पाणी हे व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्यामुळे ते आपलं बॅटर व्यवस्थित मिक्स करायला आपल्याला थोडासा वेळ लागेल. म्हणून अंडे हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतरच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं छान असं आपल्याला अगदी घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही ह्या पद्धतीचं आपल्याला बॅटर हे मळून घ्यायचं. आपण नेहमी जसे भजी करण्यासाठी बॅटर मळून घेतो, बॅटर तयार करतो, अगदी तसंच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर ह्या पद्धतीने अगदी हलकंसं आपलं चमच्यातनं अगदी हळूवार बॅटर पडेल ह्या पद्धतीचं आपलं बॅटर हे आपण तयार करून घ्यायचं. तर आता आपलं हे बॅटर अगदी परफेक्ट असं तयार आहे. त्यानंतर लगेचच आता आपण याला करायला घेऊया. तर करण्यासाठी साईडला ह्या पद्धतीचा छोटा पॅन मी गरम करून घेतला आहे. तव्यावरती किंवा कढईमध्ये देखील आपण करून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर लगेच त्याला आपण तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर लगेच हे बॅटर घालून आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपल्याला कसं हवं आहे हे थालीपीठ त्या पद्धतीने आपण याचे तयार करून घ्यायचं. तर मी हळूवार व्यवस्थित हे जे मिश्रण होतं ते पसरून घेतले, जेणेकरून आपलं अगदी जाड देखील नाही आणि अगदी बारीकही नाही अशा पद्धतीचं आपण तयार करून घेणार आहोत. जर जाड केलं तर आतमध्ये ते कच्चं राहण्याची शक्यता राहील, म्हणून या पद्धतीचा अर्धा इंचाचा लेअर तयार करून आपण ते तयार करून घ्यायचं. त्यावरती झाकण झाकून मंद आचेवरती आपण आता 2 ते 3 मिनटं, सॉरी 2 ते 2.5 मिनटं आपण याला शिजून घेणार आहोत. म्हणजे आतपर्यंत ते छान शिजेल आणि अजिबात कच्चं वगैरे राहणार नाही, अगदी चविष्ट असं ते तयार होईल. तर मी 2.5 मिनटं शिजून घेतले. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण आता पुन्हा आणखी तेल लावून घेऊया. दुसरी साईड देखील अगदी छान क्रिस्पी अशी ती भाजली जाईल आणि अगदी परफेक्ट असा आपला नाश्ता हा तयार होईल. तर चमच्याने देखील आपल्याला व्यवस्थित काढता येत नसेल तर डायरेक्ट ह्या पद्धतीने आपल्याला आपण उलटं करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट आपली खालची साईड अगदी छान क्रिस्पी अशी तयार झाली. त्याला देखील आपण आता थोडंसं तेल किंवा जर तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर देखील आपण लावलं तरी काही हरकत नाही. पुन्हा यावरती आपण आता झाकण ठेवून मंद आचेवरती पुन्हा 2 मिनटं याला शिजवून घेणार आहोत. म्हणजे आतपर्यंत आपले अंडे आणि जे बाजरीच्या पिठाचा वापर केला आहे आणि आपल्या भाज्या देखील अगदी छान मऊ पडतात आणि अगदी परफेक्ट चविष्ट ते तयार होतं. तर जर तुम्हाला आणखी यापेक्षा देखील आणखी जास्ती क्रिस्पी आवडत असेल तर पुन्हा आणखी तेल लावून आपण याला जास्ती वेळ भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर मी एक अर्धा मिनिटभर पुन्हा आणखी दोघी साईडने भाजून घेतले. अगदी परफेक्ट असा आपला नाश्ता हा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण आता उरलेलं बॅटरचं देखील बनवून घेणार आहोत. तुम्ही ह्याच पिठापासून अगदी थोडं जास्तीचं पातळ करून डोसा बनवून घेऊ शकता किंवा आप्पे पात्रांमध्ये देखील आपण याचे आप्पे तयार करून घेऊ शकता. अशामुळे काय होतं, आपले मुलं जर अंडे किंवा पालेभाज्या खात नसतील, व्हेजिटेबल कुठल्याही प्रकारच्या भाज्या खात नसतील तर या पिठातनं देऊन ह्या अशा पद्धतीचा नाश्ता तयार करून ते अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढा छान चविष्ट असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर दुसरं हे घातल्यानंतर लगेचच आपण आता पुन्हा आणखी यावरती तेल टाकून घेऊया. तेल घातल्यानंतर झाकण ठेवून अशाच पद्धतीने उरलेले संपूर्ण पिठाचे आपण तयार करून घेणार आहोत. तर याला आपण सॉस किंवा चटणीसोबत खाऊन घेऊ शकतो. बघू शकाल अगदी छान असा आपला चविष्ट आणि अगदी भरपूर असा पौष्टिक असा आपला नाश्ता हा तयार झाला आहे. जर आपण एक खाल्लं तर अगदी पोट आपलं भरेल एवढा छान हा चविष्ट नाश्ता हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स.